ॐ शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्त कमलनयन योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहर सर्वलोकैकनाथम्।
अनंताची देखील आपल्याला या दिवशी पूजा उपासना करायची आहे. म्हणजे श्रीहरी विष्णूंच्या 1000 नामांपैकी एक असणारे अनंता नाव हे भगवान श्रीहरी विष्णूंचे आहे. तर ह्याच दिवशी म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची मोठ्या प्रमाणात सेवा करायची आहे. तर बघा, जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं किंवा पूजा कशी करावी तर त्याबद्दल सुद्धा माहिती सांगितलेली आहे. पण या दिवशी असं म्हटलं गेलेलं आहे की जो कोणी व्यक्ती अनंत चतुर्दशीच्या दिवशी रात्री 12 वाजता अनंताची पूजा उपासना आणि सेवा करतो तर त्यांना अनंत वैभवाची प्राप्ती होते किंवा जे काही आपले दोष असतील किंवा संकटे असतील तर ती मोठ्या प्रमाणात कमी व्हायला मदत होते. तर बघा, प्रत्येकाच्या बघा गणेश विसर्जनसुद्धा असणार आहे आज. त्याचबरोबर आपल्याला हे सुद्धा करायचं आहे की म्हणजेच श्रीहरी विष्णूंची पूजा सेवासुद्धा आपल्याला करायची आहे. ज्यांना खरंच शक्य असेल, बघा परवा म्हणजेच उद्या संडेसुद्धा असणार आहे, म्हणजेच सर्वांना सुट्टी देखील असणार आहे. आणि याचबरोबर जर ज्यांना खरंच शक्य असेल जागरण करणं 12 वाजेपर्यंत तर त्यांनी नक्कीच या दिवशी 12 वाजेपर्यंत जागरण करायचं आहे. म्हणजे त्याच्यात तुम्ही पूजा मांडणी वगैरे करून घेतली आणि 12 वाजता भगवान श्रीहरी विष्णूंची माता लक्ष्मीची जर सेवा केली तर नक्कीच फलद्रूप ठरणार आहे. कारण या दिवशी असं म्हटलं गेलेलं आहे की श्रीहरी विष्णूंची सेवा करण्याला या दिवशी खूप महत्त्व आहे. किंवा बघा रात्री 12 वाजता असं म्हटलं गेलेलं आहे की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे वरून बघत असतात की 12 वाजेपर्यंत म्हणजेच भर 12ला त्यांची सेवा कोण करत आहे. बघा, वर्षातून फक्त आणि फक्त 3 दिवस असे असतात की जे आपण श्रीहरी विष्णूंची मोठ्या प्रमाणात सेवा करत असतो प्रत्येक म्हणजे वेळी. ती म्हणजे की बघा अनंत चतुर्दशीला श्रीहरी विष्णूंची मोठ्या प्रमाणात सेवा केली जाते. त्यानंतर ना कोजागिरी पौर्णिमेला सुद्धा श्रीहरी भगवान विष्णूंची रात्री 12 वाजता रात्री <coughs> 12च्या सेवेला खरंच खूप महत्त्व सांगितलेलं आहे. बघा कोजागरती कोजागरती असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. म्हणजेच की ते पुढे जाऊन मी तुम्हाला सांगेल जेव्हा कोजागिरी पौर्णिमा येईल तेव्हा. आणि वैकुंठ चतुर्दशीला तेव्हासुद्धा श्रीहरी विष्णूंची मोठ्या प्रमाणात सेवा केली जाते किंवा पूजा मांडणी वगैरे केली जाते. या दिवशीसुद्धा हरिहर भेट होत असते. त्यामुळे हे 3 दिवस म्हणजेच जे काही चातुर्मासातले हे 3 दिवस असतात तर ते खरंच खूप मोठे असतात, कारण या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात श्रीहरी विष्णूंची सेवा पूजा करण्याला तेवढंच महत्त्व मानलं गेलेलं आहे. आणि असं म्हटलं गेलेलं आहे की या दिवशी जर तुम्ही श्रीहरी विष्णूंची सेवा करत असाल म्हणजेच या दिवशी अनंत चतुर्दशीच्या दिवशी जे विष्णू तत्व आहे तर ते पृथ्वीवरती मोठ्या प्रमाणात जागृत असतं. आणि बघा असं सुद्धा आपण म्हटलं गेलेलं आहे की बघा ज्या देवाचा ज्या दिवशी सण असतो किंवा ज्या दिवशी त्यांची मोठ्या प्रमाणात सेवा उपासना करायला पाहिजे आणि त्याच दिवशी जर ती झाली तर नक्कीच फलद्रूप ठरत असते. आणि ज्या घरात बघा आधीच्या सुद्धा मी व्हिडिओमध्ये खूपदा सांगितलेलं आहे की ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते तर त्या घरात माता लक्ष्मीला बोलवावं लागत नाही. आणि माता लक्ष्मीला कोणती गोष्ट प्रिय असेल तर भगवान विष्णूंची सेवा. तर बघा नक्कीच आपल्याला सुद्धा या दिवशी सेवा करायची आहे, पूजा मांडणी या पद्धतीनं करायची आहे. ज्यांना शक्य असेल जागरण करणं 12 वाजेपर्यंत तर <coughs> सॉरी त्यांनी 12 वाजेपर्यंत जागरण करावं. 12 वाजता आपल्याला सेवासुद्धा करायची आहे. ज्यांना खरंच म्हणजे व्यंकटेश स्तोत्राचं एक मंडल करायचं असेल तर त्यांनी नक्कीच करावं. ज्यांना माहिती नाही आहे एक मंडल म्हणजे काय तर ते सुद्धा सर्व काही माहिती मी सांगणार आहे. ज्यांना जागरण करणं शक्य नसेल किंवा जे आजारी आहेत, काय मेडिकल प्रॉब्लेम वगैरे असेल तर त्यांनी तुम्हाला जेवढं शक्य असेल म्हणजे 9, 10 किंवा 11 जेवढं शक्य असेल जागरण करणं तेवढ्या ह्याच्यात तुम्ही पूजा करून जर सेवा केली तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. तर बघा आपल्याला या दिवशी सत्यनारायणसुद्धा करायचा आहे. मग तुम्ही सत्यनारायण उद्या केला आणि तीच पूजा मांडणी परवा म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी म्हणजेच आज सत्यनारायण करायचा आहे. आणि ह्याच दिवशी तुम्ही जर सत्यनारायण करत असाल तर खरंच खूप म्हणजे खूप प्रभावशाली ठरणार आहे, कारण श्रीहरी विष्णूंची खूप मोठ्या प्रमाणात ती सुद्धा सेवा आपल्याकडून होऊन जाणार आहे. तर बघा तुम्ही ती सेवा म्हणजे सत्यनारायण आजसुद्धा करू शकता, उद्यासुद्धा करू शकता. म्हणजेच की आज रात्री अनंत चतुर्दशीच्या रात्री पौर्णिमासुद्धा चालू होणार आहे. त्यामुळे बघा अनंत चतुर्दशीचं सुद्धा तुम्ही सत्यनारायण करणार आहात आणि पौर्णिमेचं सुद्धा तुमच्याकडून सत्यनारायण होणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आज सत्यनारायण करत असाल तर तीच सत्यनारायणची पूजा तशीच ठेवली आणि उद्या संध्याकाळी तुम्ही जरी नसती पोथी वाचली, फुले आणि नैवेद्य अर्पण केलं तरीसुद्धा तुमचं 2 दिवसाचं सत्यनारायण हे होणार आहे. ज्यांना खरंच शक्य असेल तर त्यांनी नक्कीच 2 दिवसाचं सत्यनारायण करू शकता. ज्यांना शक्य नाही आहे तर त्यांनी उद्यासुद्धा सत्यनारायण म्हणजेच आज संध्याकाळी सत्यनारायण करून उद्या सकाळी उत्तरपूजा देखील तुम्ही करू शकता. त्यानंतरला येतं की आपल्याला सेवा काय करायच्या, तर ज्यांना शक्य असेल त्यांनी नक्की जागरण करावं, ज्यांना शक्य नसेल तर त्यांनी आधीच पूजा मांडणी बघा सत्यनारायण करून लगेच जरी पूजा मांडणी केली आणि लगेच सेवेला तुम्ही बसला तरीसुद्धा काहीच हरकत नाही, कारण आजच्या सेवेला अनंत चतुर्दशीच्या सेवेला खूप सारं महत्त्व आहे. त्यामुळे आवर्जून आवर्जून करा. अनंताचा धागा आणा, बाजारात भेटला तर नक्कीच अनंताचा धागा आणा आणि तो प्रत्येकाच्या हातामध्ये बांधा. जे काही आपल्या घरी व्यक्ती असतील तर ते <coughs> सॉरी, त्यांनी सर्वांनी जरी हा धागा बांधला तरी काहीच हरकत नाही आहे. जरी बाजारात धागा नाही भेटला तरीसुद्धा तुम्ही घरीसुद्धा हा धागा 14 गाठींचा धागा घरीसुद्धा बनवू शकता. तर ते सुद्धा मागच्या व्हिडिओमध्ये कसा बनवावं तर तो सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर बघा सेवा आपल्याला काय करायच्या आहेत आणि मेन म्हणजे एक मंडल म्हणजेच व्यंकटेश स्तोत्राचं एक मंडल कसं करावं. तर बघा एक मंडल म्हणजे <coughs> आणि एक मंडल म्हणजेच आपल्याला 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. तर बघा जे संस्कृतमधलं व्यंकटेश स्तोत्र आहे तर ते 15 ओवींचं आहे आणि जे प्राकृतमधलं व्यंकटेश स्तोत्र आहे तर ते 108 ओवींचं आहे. आणि जर तुम्हाला खरंच एक मंडल करायचं असेल म्हणजे 21 वेळा पठण करायचं असेल तर नक्कीच तुम्ही संस्कृतमधलं म्हणा. थोडेफार शब्द अवघड वाटतील तुम्हाला नवीन असाल तर, पण खरंच खूप म्हणजे खूप प्रभावशाली आहे आणि खरंच खूप सोपं आहे. तुम्हाला सांगते. व्यंकटेश वासुदेवाय प्रथितमित विक्रम संकर्षण निवृत्तेश शेषादी प्रतिरेव च जनार्दन पद्मनाभ व्यंकटचलवासीन सृष्टिकर्ता जगन्नाथ माधव भक्तवत्सल असं हे व्यंकटेश स्तोत्राची सुरुवात आहे. तर बघा 1 ते 8 ओवींपर्यंत आपल्याला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे 20 वेळा आणि शेवटच्या वेळे म्हणजेच 21व्या वेळेस आपल्याला पूर्ण व्यंकटेश स्तोत्र फलश्रुती सकट म्हणायचं आहे. जेव्हा तुम्ही 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणतात तर तेव्हा एक मंडल तुमचं पूर्ण होत असतं. आणि ज्यांची बघा 21 दिवसाची किंवा 41 दिवसाची जर सेवा चालू असेल व्यंकटेश स्तोत्राची तर तुम्हा खरंच खूप उत्तम. पण जे नव्याने करणार आहेत एक दिवशी व्यंकटेश स्तोत्राची एक मंडलाची सेवा तर त्यांच्यासाठी आजचा दिवस अनंत चतुर्दशीचा दिवस <coughs> खरंच खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही या दिवशी ही एका मंडलाची व्यंकटेश स्तोत्राची सेवासुद्धा करू शकता. त्याचबरोबर आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची आहे ती तर ते सुद्धा तुम्हाला म्हणजे श्रीसूक्त तुम्ही एक वेळा पठण करू शकता फलश्रुती सकट हे सेवा तुम्हाला करायची आहे. त्यानंतरला बघा जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, जर तुम्हाला खरंच शक्य असेल तर विष्णू सहस्त्रनामावली नक्की पठण करा, विष्णू सहस्त्रनाम नक्की पठण करा. बघा तुमच्याकडं जर 1000 तुळशीपत्र भेटली तर खरंच खूप उत्तम, कमी भेटली तर तुम्हाला 1000 नामं घ्यायची आहेत आणि एक तुळशीपत्र हाती ठेवायचं आहे आणि 1000 नामं झाल्यानंतर ते तुळशीपत्र भगवान विष्णूंना नक्कीच अर्पण करायचं आहे. ही सुद्धा सेवा तेवढीच प्रभावशाली आहे. बघा, त्यानंतरला तुम्हाला आपल्या गुरूंची सुद्धा सेवा करायची. जो बघा, आपण कितीही सेवा करतो, कोणतीही सेवा करतो, तर त्याचबरोबर आपल्या गुरूंची सुद्धा सेवा होणं गरजेचं आहे. मग तुम्हाला एक तरी माळ स्वामी समर्थ महाराजांची षडाक्षरी मंत्राची म्हणजेच श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक तरी माळ करायची आहे. त्यानंतरला बघा येतं की विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, हे सुद्धा तुम्हाला 16 वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र तो सुद्धा तुम्हाला 16 वेळा म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हे सेवा आपल्याला म्हणजेच व्यंकटेश स्तोत्र 16 वेळा, विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा. त्यानंतर बघा जी विष्णू सहस्त्रनाम आहे किंवा विष्णू सहस्त्रनामावली आहे ते सुद्धा तुम्ही या दिवशी पठण करू शकता. एक मंडलसुद्धा तुम्हाला या दिवशी तुम्ही करू शकता. तुम्हाला जेवढी जास्त सेवा जमेल तर तेवढी नक्कीच सेवा करू शकता. जे बघा नवीन आहेत तर त्यांना खरंच थोडा टाईम लागेल, पण जे जुने आहेत तर बघा त्यांच्यासाठी अर्धा ते पाऊण तास खूप झाला ह्या सर्व काही सेवांसाठी. पण ज्या नवीन आहेत तर त्यांना थोडेफार इकडं तिकडं होऊ शकतं, कारण काही संस्कृतमध्ये स्तोत्र आहेत, मंत्र आहेत, त्यामुळे इकडं तिकडं टाईम होऊ शकतो. पण नक्कीच या दिवशी ज्यांना खरंच जागरण करण्याची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच 12 वाजता पूजा मांडून ही सेवा करू शकता. किंवा जरा ज्यांना जागरण करणं शक्य नसेल तर त्यांनी त्याच्या आतसुद्धा नक्कीच सेवा करू शकता, कारण अनंत चतुर्दशीचं व्रत खरंच खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. जे बघा श्रीकृष्णाने पांडवांना सांगितलेलं होतं तर त्यांना त्या व्रताने त्यांचं गेलेलं वैभव पुन्हा मिळालं. तर नक्कीच आपल्यालासुद्धा आपल्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा नक्कीच पूर्णत्वात जाऊ शकतात. फक्त एवढंच की आपले कर्म आणि त्याच्या जोडीला असणारं बघा आपण जी काही सेवा करत असतो तर ते खरंच खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे नक्कीच या दिवशी सेवा करायला विसरू नका. आत्तापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.